News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
बसस्टॉपवर चौघा जणांच्या टोळक्यानं भरदुपारी तरुणावर धारदार शस्त्रानं वार करत रोकड, मोबाईलवर मारला डल्ला. तरुणावर आयसीयूमध्ये उपचार सुरू. खडकी बाजार इथं कपडे खरेदी करण्यासाठी गेलेल्या दोन तरुणावर चौघा जणांच्या टोळक्यानं धारदार शस्त्रानं गळ्यावर, पोटावर, दंडावर, गुडघ्यावर वार करून जबर जखमी केले. त्याच्याकडील रोकड व मोबाईल जबरदस्तीनं चोरून नेला. ही घटना खडकी बाजार बस स्टॉप जवळ शनिवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत विशाल दीपक काळे हा तरुण जबर जखमी झाला असून त्याच्यावर वायसीएम मधील आयसीयूमध्ये उपचार करण्यात येत आहेत. याबाबत गणेश दादू पातरकर, वयवर्ष सतरा, राहणार फुलेनगर विश्रांतवाडी यांनी खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश पातरकर व विशाल काळे हे कपडे खरेदी करण्यासाठी खडकी बाजार इथं आले होते. खडकी बाजार बस स्टॉप जवळ वडापाव खाऊन ते कपडे घेण्यासाठी जात होते. त्यावेळी दोन दुचाकीवरून दोघे जण चौघे जण आले. त्यांच्यातील एकानं फिर्यादीला जवळ बोलावून तुम्ही कुठं राहता असं विचारलं. त्यावर त्यानं फुलेनगर विश्रांतवाडी असं सांगितले. त्यावेळी एक जण विशाल याला तू माझ्याकडे रागानं का पाहतो असं बोलून हातानं मारहाण करू लागला. दोघांनी चौघांनी दोघांना बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. एकानं धारदार शस्त्र बाहेर काढल्यानं ते घाबरले व वेगवेगळ्या दिशेला दोन पळाले. त्या चौघांनी विशालचा पाठलाग करत त्याला नवीन होळकर पुलाजवळ गाठलं. त्याच्याकडील दीड हजार रुपये व मोबाईल जबरदस्तीनं काढून घेतला. धारदार शस्त्रानं विशालच्या गळ्यावर, पोटावर, पायाच्या गुडघ्यावर, दंडावर वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर ते चौघे पळून गेले. विशाल याला वायसीएम हॉस्पिटलमध्ये नेले असता डॉक्टरांनी आयसीयू मध्ये दाखल करून उपचार सुरू केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगार तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.